हॅलो बुवा, माझ्या गवळण लक्ष असू द्या. मी सुंदर विषय आपल्या समोर सादर करणार आहे. कारण कृष्ण, भगवान श्रीकृष्ण त्याला कदम वृक्षाचं झाड प्रिय का? कारण तो जेव्हा जेव्हा अशा काही लीला करायचा तेव्हा तो कदम वृक्षाजवळच जाऊन बसायचा आणि तुम्ही त्या कदम वृक्षाचं संदर्भ काय आहे त्या संदर्भाच्या पाठीमागून यायचंय. बुवा GAULAN शास्त्र आणि शुद्ध लक्ष असू द्या. अरे हे काना, अरे काना, तुझ्या माझ्या जन्माची कहाणी ही जुनीच आहे. अरे तुझ्या माझ्या जन्माची कहाणी ही जुनीच आहे. त्या बासरीतून निघणारे मधुर स्वर ही मधुर वाणीच आहे. आणि जेव्हा जेव्हा तो अवतार धारण केला तेव्हा मी तुझी राणीच आहे. जन्मोजन्मी काना तुझं माझं नात, जन्मोजन्मीच काना तुझं माझं नात, प्रेमान हात माझ्या दिलास हातात, मग त्या कळंबावरी बसून का हो, मग त्या कणबावरी बसून का केलास माझा तू घात, मग त्या कणबावरी बसून का केलास माझा तू घात. जन्मोजन्मी काना तुझे माझे नात, प्रेमाने हात माझ्या दिला तू हातात, मग त्या कणबावरी बसून का, हो मग त्या कणबावरी बसून का केलास माझा तू घात, मग त्या कणबावरी बसून का केलास माझा तू घात,
कणबावरी बसून का केलास माझा तू घात, कणबावरी बसून का केलास माझा तू घात.
कधी हसवून तू, कधी हसवून तू, छेडतो का मला, छेडतो
का मला, छेडतो का मला.
कधी हसवून तू, कधी बसवून तू, लावितो कानाला,
लावितो हिरीला, लावितो हिरीला.
मी राधाई झाली बावरी, सावळा माझा रे, मधुवनात धरून हात, जोडले सकाना प्रेमाच नात, मग कणबावरी बसून का, हो मग कणबावरी बसून का केलास माझा तू घात, मग कणबावरी बसून का केलास माझा तू घात,
कणबावरी बसून का केलास माझा तू घात, कणबावरी बसून का केलास माझा तू घात.
कधी बासुरीचा कधी गोपाळांचा लागला ना तुला,
नाद तुला लागला नाद तुला.
कधी घरामध्ये कधी दारामध्ये चोरीचा मामला,
चोरीचा मामला, चोरीचा मामला.
हरी मुरारी छेडू नको तुही बासुरी, मधुस्वरात गाते मी गीत, सांग मला त्या बासुरीचं नात. भक्तावरी बसून का, भक्ता कणबावरी बसून का केला समाज तुघात, भक्ता कणबावरी बसून का केला समाज तुघात.
कदमावरी बसून का केला समाज तुझा, कदमावरी बसून का केला समाज तुझा, भक्त कदमावरी बसून का केला समाज तुझा, भक्त कदमावरी बसून का केला समाज तुझा.
हॅलो, माझे प्रतिस्पर्धी शाहीर सचिन बुवा यांच्याकडे माझा प्रश्नाचा प्रत पोचलेला आहे, तरी सुद्धा आपल्या माहितीसाठी एक ऋषी पृथ्वीवर एका महात्म्याच्या रूपात अवतरले, त्याने अनेक शिष्य घडवले, त्यांना गायन निरुपम कलामध्ये निरुपम केले. असा एक त्यांचा सखा शिष्य झाला, तो चांगला कवित्व करू लागला, परंतु त्याला प्रसिद्धीने अहंकार झाला होता. त्या गुरुना सोडून दुसऱ्याच्या संगतीला जाऊन आपल्या घरच्या गुरुंना तुच्छ समजून त्याला वेगळा होऊ लागला आणि त्याने काव्य लिहिली होती, ती आजही प्रसिद्ध आहे. बुवा, विषय असा आहे की ती काव्य कोणती, तो गुरु पूर्वी जन्मीचा कोण होता आणि त्या शिष्याचं नाव काय? बुवा, उत्तर जरी तुमच्याकडे ग्रंथ नसेल तरी सुद्धा तुम्ही योग्य उत्तर सांगितलं तर आम्ही नक्कीच पटवून घेऊ. धन्यवाद.
माझ्याकडे हा विषय आला, तुला म्हणतात एकल कोंडा. वा प्रश्नपत्र ते प्रश्नपत्र, एक एक शब्द त्या माझ्या प्रश्नाला धरून आहे, लक्ष असू द्या. माझ्याकडे हा विषय आला, तुला म्हणतात एकल कोंडा. इकडे तिकडे फिरून गेला, सगळे म्हणतात उपट सोडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा भुव मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.
प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.
प्रश्न वाचून उत्तर मांडा भुव मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा भुव मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.
प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.
कोण गुरुचा चेला तू, सांग कधी गुरु केला तू. त्याच्याकडे काय शिकला तू, दुसऱ्याकडे जाऊन ओकला तू. अरे गुपित कळले मला, आता होऊ का मी तुझा भांडा. सारा गुपित कळले मला, आता फोडू का मी तुझा भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा भुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा भुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.
प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.
माझ्याकडे हा विषय आला, तुला म्हणतात वेतल कोणा. प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा आणि मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.
प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा. प्रश्न वाचून उत्तर मांडा बुवा मांडा आणि नंतर माझ्याशी भांडा.